नमस्कार, मी वैभव ढेपे, आपण बघताय दे दणका. मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स किंवा आझाद मैदानाबाहेर अनेकदा दिसणारे bharat jain हा इतर सामान्य भिकाऱ्यांसारखेच वाटू शकतात, पण त्यांच्या साध्या आणि मळक्या झालेल्या कपड्याआड एक अशी व्यक्ती आहे ज्यांची एकूण संपत्ती तब्बल साडेसात कोटी रुपये इतकी आहे. त्यांच्या दैनंदिन कमाईचा आकडा सुद्धा थक्क करणार आहे. दररोज सुमारे दोन हजार ते अडीच हजार रुपये म्हणजे महिन्याला साठ हजार ते पंच्याहत्तर हजार रुपये ही त्यांची कमाई भारतासारख्या अनेक कॉर्पोरेट कंपन्यांमधील चांगल्या पदावरील माणसाच्या सुरुवातीच्या पगारापेक्षाही जास्त आहे. bharat jain यांचा जन्म अत्यंत गरीब कुटुंबात झाला. त्यांना शिक्षण घेण्याची संधी मिळाली नाही. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती इतकी हलाखीची होती की अनेकदा दोन वेळच्या जेवणाचीही परेशानी असायची. गरजेपोटी त्यांनी भीक मागण्यास सुरुवात केली आणि हेच काम त्यांनी पुढे सुमारे चाळीस वर्ष दिवसाचे दहा ते बारा तास, आठवड्याचे सातही दिवस कोणतीही सुट्टी न घेता केले. मिळणारे पैसे इकडे तिकडे खर्च न करता bharat jain यांनी अत्यंत हुशारीनं गुंतवणूक केली. त्यांनी मुंबईत दोन फ्लॅट खरेदी केले ज्यांची आजची किंमत सुमारे दीड कोटी रुपये आहे. या फ्लॅटमुळे त्यांची बायको, दोन मुलं, वडील, भाऊ यांना भीक मागून का होईना परंतु चांगलं आयुष्य जगायला मिळत आहे. एवढंच नाही तर bharat jain यांची ठाण्यामध्ये दोन दुकानं आहेत जी त्यांनी भाड्यानं दिलेली आहेत आणि त्यातून त्यांना दर महिन्याला तीस हजार रुपयांचं भाडं मिळतं. कोणतंही शिक्षण नसताना त्यांनी भीक मागून जमवलेल्या पैशातून केलेली गुंतवणूक कोणत्याही सुशिक्षित माणसाला लाजवणारी आहे. आपल्या कमाईतून bharat jain यांनी आपल्या दोन्ही मुलांना मुंबईतील एका नामांकित कॉन्व्हेंट शाळेत शिक्षण दिले. आज त्यांची दोन्ही मुलं स्टेशनरी व्यवसाय करतायत. त्यामुळे bharat jain यांच्या घरात अजूनही इन्कम येत आहे. जैन यांनी एका वेळी केवळ स्वप्नात पाहिलेलं जीवन आज त्यांचं कुटुंब जगत आहे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे एवढी संपत्ती आणि कमाईचे एवढे मार्ग असूनही bharat jain आजही भीक मागण्याचं काम करतात. काहींच्या मते त्यांची ही अनेक वर्षांची सवय आहे, तर काही जण याला त्यांचा साधेपणा आणि नम्रता मानतात. त्यांच्या कुटुंबानं त्यांना आता हे काम थांबवा अशी विनंती केली, कारण आता ते आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत. मात्र जैन यांनी आपल्या एवढ्या वर्षांच्या भीक मागण्याच्या सवयीला चिटकून राहणं पसंत केले. त्यांना एकेकाळी जगण्यासाठी आधार दिला होता, ती गोष्ट ते सोडायला तयार नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि दे दणकाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.